पोळ्याच्या ब्रिजवरती ॲक्सिडेंट झालेला आहे गाडीचं भरपूर नुकसान झालेलं आहे त्याच्या अगोदर किती अपघात झाले याचा म्हणजे हिशोब नाही जीव गेले ह्याचा हिशोब नाही जवळजवळ आय आर बी आणि नॅशनल हायवे तर घ्यावर पुन्हापर्यंत जाणून बुजून असं म्हणावं लागेल की दुर्लक्ष होत आहे आणखी तुम्ही किती लोकांचा जीव घेणार आहे ह्याचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे सगळेसमोर आणि गडकरी साहेबांना माझी विनंती गडकरी साहेबांचं काम चांगलं आहे गडकरी साहेब एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये विकास करत आहेत त्यांना माझी नीची विनंती आहे गडकरी साहेबांनी तर किमान ह्या लोक या आय बीच्या लोकांचं लक्ष नाही आहे क किमान गडकरी साहेबांनी तर ह्या विषयामध्ये लक्ष घालून आमच्या इथे जीव जीवीत जेवढी हानी कमी होईल तेवढा लवकरात लवकर हा तरुणाचं काम महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सब्स्क्राइब करा धन्यवाद